कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
7 मे रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांचा विजय होईल, कारण विनायक राऊत यांच्याबद्दल सर्वसामान्यांमध्ये आदर आहे आणि सर्वत्र महाविकास आघाडीचा दरारा दिसून येत आहे, असा विश्वास आमदार भास्कर जाधव यांनी व्यक्त केलाय.
रत्नागिरी लोकसभा, सिंधुदुर्ग आणि रायगड, कोकण, काय नेमकी परिस्थिती आहे?
त्याबद्दल स्थानिक शिवसेनेचा आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
असं आहे की आपण आज खासदार विनायक राऊत यांचा उमेदवारी अर्ज भरण्याकरता आपण इथं आलेलो आहोत.
धन्यवाद भोसले सर. मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की इकडची बाजू डाव्या असेल तर सगळ्यांनी उभं राहायचंय
आजूबाजूचा परिसर बघितला आणि लोकांमधला उत्साह बघितला की हाच उत्साह संपूर्ण कोकणपट्टीमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या बाजूने आहे.
आणि जे बसणारे कोण असतील त्यांनी खाली जाऊन बसा. कार्यकर्त्यांना विनंती करतो इथे समोर बसलं तरी चालेल.
आणि विशेष करून शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक एक एल्गार पुकारलेला आहे, संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेच्या अस्मितेला आव्हान केलेलं आहे आणि त्याला प्रतिसाद हा महाराष्ट्रातली जनता भरभरून देते.
मी आदर्श मॅडमला विनंती करतो की आपण स्टेजवरती यायचं. आणि आपल्या पुरुष मंडळींना विनंती आहे, त्या महिला भगिनी इथे उभ्या असतील तर पुरुष मंडळींना त्यांना बसायला द्यायचं. आता भोसले सरांनी आपले विचार मांडले.
आदरणीय पवार साहेबांसारखा एक राजकारणातला बुद्धाचार्य, भीष्माचार्य आज ज्या पद्धतीने त्यांना छळण्याचं काम सुरू झालंय त्याबद्दल खूप मोठा संताप, रोष आज महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीबद्दल आहे.
आपल्या विचारातून मागील 2 वर्षाचा कालावधी आणि आताची परिस्थिती या संदर्भातलं त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय. आजची परिस्थिती अतिशय गंभीर ह्या महाराष्ट्राची आहे, राज्याची आहे. आणि आपले हे एका मेट्रो सिटीमध्ये मुंबईसारख्या ठिकाणी असणारे कार्यकर्ते
काँग्रेस मुक्त भारत अशा पद्धतीची नरेंद्र मोदींनी घोषणा दिली होती, तीच काँग्रेस आज सकाळ संध्याकाळ भाजपाच्या आणि विशेष करून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या स्वप्नामध्ये दिवस रात्र दिसायला लागलेली आहे.
त्यांना ह्या सगळ्या घडामोडीचा अत्यंत चांगल्या पद्धतीने अनुभव आहे. त्यांच्या बारीक सारीक गोष्टीवर त्यांनी बोलतात. आणि असेच आपले मुंबईचे माजी महापौर श्री दत्ता दळवी यांना विनंती करतो की आपण एक 10 मिनिटाचं मनोगत व्यक्त करावं, संबोधन सगळ्या कार्यकर्त्यांना करावं.
याच्यावरून आपल्या लक्षात आलं असेल की महाविकास आघाडीला संपूर्ण देशामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये उत्तम अशा प्रकारचा प्रतिसाद आहे.
महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शिवसेनेला ब्रेक लावून सुद्धा भाजपला त्याच्या मनायोग्य किंवा त्याचं वातावरण तसं करता येत नाही, म्हणून अखेरच्या क्षणी त्यांना मनसेला सोबत घ्यावं लागलं.
महाराष्ट्राचा राजा छत्रपती शिवाजीराजे, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करून
त्याचा काय या राज्याच्या राजकारणावर परिणाम होईल?
असं आहे की भारतीय जनता पार्टीनं पहिले आपले 20 उमेदवार जाहीर केले, नंतर आपले 3 उमेदवार जाहीर केले.
हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे, शिवसेनेचे नेते सन्माननीय आदित्य ठाकरे यांना मानाचा मुजरा करून
तोपर्यंत भारतीय जनता पार्टीचा सर्वे हा बाहेर आला नव्हता.
आज या ठिकाणी
पण जसे एकनाथ शिंदेच्या जागा सोडायची वेळ आली, अजित पवारांच्या जागा सोडायची वेळ आली, तसा एकनाथ भारतीय जनता पार्टीचा सर्वे बाहेर आला.
46 रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उमेदवारांचा फॉर्म या ठिकाणी भरण्यासाठी आपण उपस्थित झालेलो आहोत.
राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत?
खऱ्या अर्थानं आपण सर्वजण
एकनाथराव शिंदे आहेत. त्यांच्या पक्षाच्या उमेदवारांचा सर्वे हा राज्याच्या मुख्यमंत्र्यांना करता येत नाही का?
सन्माननीय उमेदवार विनायक राऊत साहेबांना शुभेच्छा देणार आहोत.
तर तो भाजप करतोय.
की मागच्या निवडणुकीमध्ये आपण 3 लाखाचं लीड घेतलेलं आहे, या निवडणुकीच्या 2 लाखाच्या पुढे जायला पाहिजे अशा प्रकारच्या शुभेच्छा आपण त्यांना देणार आहोत.
याचा अर्थ की भारतीय जनता पार्टीनं फक्त आपल्या जागा मोकळ्या करून घेतलेल्या आहेत आणि एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या जागा ह्या लोकांच्या कशा पसंतीच्या नाहीत, ते उमेदवार कसे पराभूत होऊ शकतात, तिथे लोकांची कशी नाराजी आहे हे दाखवून त्यांनी त्यांचा विश्वासघात केलेला आहे.
आज या आपल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं इंडिया आघाडीचे बरेच पदाधिकारी या ठिकाणी आहेत, शिवसेनेचे पदाधिकारी आहेत
तशाच पद्धतीने राज ठाकरेंचा देखील त्यांनी गेम केलेला आहे, एवढंच मी तुम्हाला सांगतो.
आणि खरं म्हणजे आजचा दिवस
त्याच्यामध्ये काही जागांचा
लोकसभा निवडणुकीत तिकीट वाटपामध्ये भारतीय जनता पार्टीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मनसे नेते राज ठाकरे यांची फसवणूक आणि विश्वासघात केला असल्याचा घणाघाती आरोप आमदार भास्कर जाधव यांनी केलाय आणि मनसेने पाठिंबा दिला की द्यायला लावला असे वक्तव्यही त्यांनी केलंय.
अदलबदल आणि सर्वेच्यामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ तुला तयार आहे.
अत्यंत महत्वाचा दिवस आहे.
असं आहे की जागांची अदलाबदल करण्याचे फक्त एकनाथ शिंदेच्या बरोबर गेलेल्या खासदारांच्या जागेवरची अदलाबदली शिल्लक कशा राहिल्या, अजित पवारांच्या बरोबर गेलेल्याच जागा खास म्हणजे असल्या त्यांच्या जागा, त्यांच्याबरोबर एकच खासदार गेला, त्याच जागांबद्दल कशा पद्धतीने सर्वे पुढे यायला लागला.
हातामध्ये तुतारी घ्यायची आणि तुतारी पक्षात मतदान करून पुढे व्हायचंय. आणखी मशाल खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला, या देशाला एक चांगली दिशा दाखवण्याचं काम करणार आहे.
आणि म्हणून रामदास कदमांचं आणि माझं काही वैचारिक पटत नसेल, पण रामदास कदम जे म्हणाले ते बरोबर म्हणाले, आम्ही दोघे भाऊ भाऊ, तुझं ते वाटून खाऊ आणि माझ्याला हात नको लावू, ही उपमा रामदास कदमांनी जी भाजपला दिली ती तंतोतंत लागू पडते.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे या देशाची राजकीय परिस्थिती, महाराष्ट्रामध्ये काय चाललेलं आहे, गद्दारांचं सरकार ज्या पद्धतीनं गद्दारी केली
चिपळूण मध्यवर्ती ठिकाण आहे, दुसऱ्या बाजूला तिकडे रायगड लोकसभा मतदारसंघ, रत्नागिरी सिंधुदुर्ग इकडे, आपण मध्यवर्ती चिपळूणला, काय दोन्ही मतदारसंघाचं चित्र काय असेल?
तर म्हणजे लाश काढे मृत्यू आपण म्हणतो तशी स्थिती झालेली आहे.
असं आहे की या मतदारसंघाचे म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार विनायक राऊत यांच्याबद्दल सर्वसामान्य माणसाबद्दल माणसाच्या मनामध्ये प्रचंड आदर आहे, प्रचंड प्रेम आहे, आस्था आहे.
आणि त्यामुळे आज दुर्दैव आहे या रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या लोकसभा मतदारसंघासाठी आज उमेदवार मिळत नाही आहे, एवढं दुर्दैव आहे. कारण भारतीय जनता पक्ष
एक खासदार म्हणून, एक शिवसेनेचा नेता म्हणून एवढ्या उच्च पदावर असताना सुद्धा जमिनीवर पाय असलेला आणि जमिनीशी नातं असलेला आणि जमिनीवरच्या सामान्य कार्यकर्त्याला जोडलेला तो कार्यकर्ता म्हणून नेता विनायक राऊत अलग, पण कार्यकर्ता म्हणूनच आज लोकांच्या मध्ये वावरतोय.
त्याचप्रमाणे गद्दारांची सेना याच्या पायाखालची खरं म्हणजे माती वाळू घसरायला लागलेली आहे. आणि त्यामुळे नेमका उमेदवार माहिती आहे तुम्हाला कोण द्यायचा, कारण बाई एक तुलनेवाला उमेदवार आहे. या संपूर्ण मतदारसंघामध्ये परशुराम घाटापासून सुरू झालेला हा मतदारसंघ गोव्याच्या सीमेपर्यंत जातो, परंतु आतापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे बाईनी 2 राऊंड पूर्ण केलेली आहे.
त्यामुळं विनायक राऊतांच्या विरोधात उमेदवार देण्याचं धाडस सुद्धा महायुती करत नाहीये. इथंच विनायक राऊतांची लोकप्रियता लक्षात येते.
2 राऊंड पूर्ण करून मतदारांच्या गाठीभेटी घेतलेल्या आहेत.
निलेश राणे म्हणाले 4 पेटी विनायक राऊतांसाठी पेटी खरेदी करणार आहेत म्हणाले.
म्हणजे आता हा संपूर्ण महाराष्ट्रातल्या या
कोण म्हणाल?
निलेश राणे म्हणाले विनायक राऊतांसाठी पेटी खरेदी करणार आहेत.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एकमेव उमेदवार असा असेल की प्रत्येकाच्या गावागावापर्यंत, घराघरापर्यंत, वाड्या
दुसरा प्रश्न, चांगल्या लोकांबद्दल काहीतरी विचारा.
तुम्ही ज्या
वाड्यापर्यंत पोहोचणारा एकमेव उमेदवार आहे आणि ते म्हणजे सन्माननीय विनायक राऊत.
पाठिंबा दिलेला आहे.
मनसेनं भाजपला पाठिंबा दिला की द्यायला लावला याचा शोध घेण्याची गरज आहे.
आणि म्हणून येणारी निवडणूक अत्यंत महत्वाची आहे.
पण मनसेच्या कार्यकर्त्यांना मी पुन्हा एकदा आव्हान करतो की तुम्ही मूळचे शिवसैनिक आहात, हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचे तुम्ही कार्यकर्ते आहात, त्यामुळं मनसेच्या नेत्यांनी काय निर्णय घेतला तो निर्णय त्यांना जरूर घेऊ द्या, परंतु मनसे सैनिकांना मी जाहीरपणे आवाहन करतो की आपण उद्धव साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा आणि उद्धव साहेबांचे हात बळकट करा.
परिवर्तनाची लाट आहे. लोकांच्या मनामनामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये मोदी सरकार जायला पाहिजे, मोदी सरकारला हद्दपार केलं पाहिजे. मोदी सरकारने या देशामध्ये ज्या ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत त्या लोकांना समजतंय. लोकांपर्यंत जाऊन आपण एकच सांगायचंय, प्रचाराचा भार आता महत्वाचा आहे आणि प्रचार करत असताना येणाऱ्या 7 तारीखला खऱ्या अर्थामध्ये मत परिवर्तन करून
3 विधानसभा मतदारसंघ दक्षिण रत्नागिरीत येतात, चढाओढ लागलेली आहे. प्रत्येक तालुका प्रमुख म्हणतो मी अधिक मताधिक्य आहे. चिपळूण संगमेश्वरची काय परिस्थिती असेल?
अधिकचं मताधिक्य कोण देईल हे मला सांगता येणं कठीण आहे, परंतु सगळ्यात कारण प्रत्येक जण या स्पर्धेमध्ये उतरलेला आहे.
मताच्या पेटीमध्ये मतदार कसं येईल हे पाहणं अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून ही निवडणूक लढवत असताना
सावंतवाडीचा तालुका प्रमुख असेल तो अगदी कणकवलीपर्यंत, आमचा राजापूरचा तालुका प्रमुख असेल ते चिपळूणपर्यंत, प्रत्येकाने स्पर्धेमध्ये उतरले याचा मला आनंद आहे.
एक उत्साह आहे, एक आनंद आहे, कारण गद्दारांना या ठिकाणी आपण दारीमधून सीट करायची आणि गद्दारांची दिशा असताना जागा दाखवून द्यायची आहे.
आणि म्हणून जो कोणी तालुका प्रमुख अधिकचा विनायक राऊतांना मताधिक्य देईल त्यांना मी निश्चितपणे माझ्याकडून काही ना काहीतरी बक्षीस देईन.
आणि मोठी निवडणूक अत्यंत महत्वाची आहे. मुंबईमध्ये सुद्धा आम्ही सगळेजण कामाला लागलेलो आहोत. मुंबईमधल्या चार चार
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील सर्व नेते आणि कार्यकर्त्यांनी आपापसातील मतभेद बाजूला ठेवून इंडिया आघाडी म्हणून काम करावे, कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन माजी आमदार हुस्न बानू खलिफे यांनी केलं आहे.
कारण आपला शत्रू एकच समोर आहे आणि आपण सगळ्यांनी मिळून मुकाबला करायचा आहे त्यांच्याशी. मी प्रामाणिकपणे सांगते की 5 वर्षाआधी आम्ही सर्वांनी राऊत साहेबांच्या विरोधात काम केलं होतं. त्यावेळेला आम्हाला वाटलं नव्हतं की 5 वर्षांनी आम्ही सगळे एकत्र येऊन काम करणार आहोत, पण एक आपल्यावर ही वेळ आलेली आहे. आणि तुम्हाला आत्ताच पण मी नेहमी मला तरुण वर्गाला मी सांगते नेहमी, बघा स्वातंत्र्य चळवळीत काय काय घडलं, कशी कशी तरुण मुलं स्वातंत्र्य चळवळीत पुढे येऊन लढत होती. तेव्हा लोक मला मुलं विचारायची, आता तर आपण स्वतंत्र आहोत, आता कुठे लढायचंय? पण नाही, आज आपल्यावर ही वेळ आली की आज आपण पारतंत्र्यात आहोत. आणि आता तुमचं तरुण वर्गाचं, महिला वर्गाचं आणि सर्वसामान्य सर्व थरातील लोकांचं, शेतकरी असेल, मजूर असेल, पांढरपेशा असेल, सगळ्या लोकांनी एकवटून हेच करायचंय की ही जी आपली आजची पारतंत्र्याची वेळ आलेली आहे त्या पारतंत्र्यातून आपल्याला बाहेर यायचंय. आणि म्हणून सर्वांनी इंडिया आघाडी म्हणून एकत्रित होऊन लढायचंय. मी तुम्हाला दुसरी एक महत्वाची सूचना देते की या कालावधीत खूपशा ठिकाणी अफवा पसरवण्याचं काम होईल, पण कुठच्याही अफवेला बळी पडायचं नाही. माझ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना पण मी सांगते, कुठच्याही अफवांना, शिवसेनेच्या माझ्या बंधू भगिनींना सांगते, राष्ट्रवादीच्या बंधू भगिनींना सांगते, कुठच्याही अफवांना बळी पडू नका. लक्ष एकच ठेवायचंय, दिल्लीमध्ये इंडिया आघाडीचं सरकार आणायचंय आणि त्याच्यासाठी मजबूतीने आम्हाला राऊत साहेबांना आपला प्रतिनिधी म्हणून पाठवायचं.
हुकुमशाही विरोधात सर्वांनी पेटून उठून कामाला लागावे असे आवाहन विदर्भातील एका नेत्याने रत्नागिरी येथे विनायक राऊत यांच्या प्रचार सभेत बोलताना केले आणि कोरोना काळात उद्धव ठाकरे यांनी चांगले काम केले, त्यामुळे जगभर त्यांचे कौतुक झाले आणि भाजपवाले मात्र टाळ्या आणि थाळ्या वाजवत बसले असा घणाघाती आरोप केलाय.
काय केलं असेल तर नोटबंदी केली, ह्या बी महाराजांनी नोटबंदी केली. हिटलरनी दुसरं काम काय केलं असेल तर देशातला मीडिया बोलून घेतला आणि सांगितलं आता उद्यापासून माझ्या बाजूनी लिहायचं, माझ्या बाजूनी जो लिहिणार नाही त्याला गोळी नाही तर जेल. तेच ह्या महाराजांनी बी केलं. म्हणजे भावांनो, आता ही हुकुमशाही यायला लागली. आणि कोविडच्या काळामध्ये आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी पूर्ण महाराष्ट्र एवढ्या पद्धतीने काम केलं की देशात नंबर 1 महाराष्ट्र राहिला आणि ते जगाने त्याची दखल घेतली. आणि हे फेकू काय म्हणत होते, थाळ्या वाजा म्हणजे कोरोना जातो, घंटा वाजा म्हणजे कोरोना जातो, दिवे लावा, चावटपणा आहे का नाही होय हो? ह्याच्याने कोरोना जातो का? अरे कोरोना जायला तर औषध द्यावा लागतं, औषध द्यायला पाहिजे. हे मोदी म्हणते बेटी बचाव, बेटी बचाव खरंय का होय? ज्या आपल्या पोरी, दिल्लीच्या पोरी आपल्या लेकी जगात जाऊन कुस्तीपटू सुवर्ण पदक मिळवलं, गोल्ड मेडल मिळवलं, त्याचा खासदार ब्रजभूषण त्याचा विनयभंग केला, त्याच्यावर मोदी एक शब्द बोलत नाही. त्या मणिपूरमध्ये नग्न करून महिला फिरविल्या, त्याच्यावर एक शब्द बोलत नाही. आणि भावांनो, मन की बात इकड्या तिकड्या गपड्या हाणतो. मग तुम्हाला विचार करावा लागेल, आता जर आपल्याला वाचायचं असेल तर हे भाजप हटला पाहिजे. आणि महाराष्ट्रात आता आपल्या बरोबर काँग्रेस आहे, आपल्या बरोबर राष्ट्रवादी आहे, आपला एकमेव वाघ आहे आदरणीय उद्धवजी ठाकरे, त्या कशाला भेट नाही.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत विजयाचे हॅट्रिक करतील असा विश्वास रत्नागिरी जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अविनाश लाड यांनी केला आहे.
नाही. आणि आपला उमेदवार गेले 2 टर्म या ठिकाणी निवडून येत आहेत, आता त्यांना हॅट्रिक करायची आहे. आणि आता देशामध्ये जे चाललेलं आहे, मोदी सरकार जर घालवायचं असेल तर तुम्हाला आम्हाला विनायक राऊतांशिवाय पर्याय नाही.
बाईंचं जे काम आहे, हा तळागाळातला एक कार्यकर्ता, तुम्हाला आम्हाला गवसलेला एक रत्न आहे. तुम्ही पाहत असाल की बीजेपी मतदान मागताना त्यांनी काय केलंय सांगत नाही, कारण 10 वर्षापूर्वी त्यांनी घोषणा दिल्या होत्या 2 कोटी नोकऱ्या देईन. आज 10 वर्षामध्ये 20 कोटी नोकऱ्या आमच्या कुठे आहेत, हा प्रश्न तुम्हाला आम्हाला विचारायचा आहे. ह्या मोदी सरकारचं एकच लक्ष आहे, ते हवा करताय 400 पार. त्यांचं लक्ष आहे वन नेशन नो इलेक्शन. जर लोकशाही वाचवायची असेल, बाबासाहेबांनी घटनेने तुम्हाला आम्हाला अधिकार दिलाय, तो आता बजावण्याची खरी वेळ आलेली आहे. आज जे तुम्ही बटन दाबणार आहात 7 तारखेला, त्याच्यामध्ये एक वेगळी क्रांती, आज देशाला खरं स्वातंत्र्य देण्याचं काम तुम्ही आम्ही सगळे करणार आहोत, तुम्ही आम्ही सगळे करणार आहोत. कारण हे जे सरकार आलेलं आहे ह्यांनी कधीही स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये भाग घेतलेले नाही, ह्यांनी गुलामीच केलेली आहे आणि हे ते तुम्हाला आम्हाला गुलाम पाहून बघतायत. त्यावेळेला एक नारा दिला होता गांधीजींनी, चले जाओ. तो नारा तुम्हाला आम्हाला द्यायचा आहे की अब चले जाओ, अब की बार काले राऊत सरकार. आणि हे सगळं करत असताना मित्रांनो.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.